मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे श्री दत्तात्रय जयंती उत्सवाचा दिवस. आज पंढरपुरातील चंद्रभागा तीरावर दत्तघाट येथील श्री दत्त मंदिरात श्री दत्तात्रय जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. हे दत्त मंदिर प्रख्यात असून या ठिकाणी अगदी पहाटेपासूनच श्रींच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रांग लागलेली दिसून येते. दुपारी बारा वाजता दत्त जन्मोत्सव सोहळ्यास प्रारंभ झाला. फुले टाकण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने भाविक जमा झाले होते. या ठिकाणी भंडारा प्रसादाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पुजारी ओंकार वैद्य यांच्याकडून देण्यात आली.
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, Pandharpur नगरपालिकेसमोर, नवी.
सोलापूर जिल्ह्यातील सर्वात प्राचीन दत्तात्रय स्वयंभू पादुका मंदिर जे आहे, तिथे प्रतिवर्षाप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी प्रदोषकाली जन्मोत्सव हा होत असतो. त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे सप्ताह कार्यक्रम असेल किंवा त्यामध्ये वेगवेगळे भजनी मंडळ, गायन, गुरुचरित्र पारायण असे सर्व कार्यक्रम होत असतात. तसेच आज दत्त जयंतीनिमित्त विशेष म्हणजे पहाटे रुद्राभिषेक, त्यानंतर दुपारी लघुरुद्राभिषेक संपन्न झाला. दुपारी साडेबारा वाजता महाआरती झाली. सायंकाळी पाच वाजता जन्मोत्सवाचं कीर्तन होईल, त्यानंतर सहा वाजता जन्म होईल आणि रात्री दहा ते बारा या वेळेत महाआरती, पालखी सोहळा, अष्टक पद हे सर्व कार्यक्रम संपन्न होतील.